नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. क्रिकेटच्या मैदानावर लाखो हृदय जिंकणारा भारताचा क्रिकेटचा देव भारतरत्न सचिन तेंडुलकर, ज्याच्या बॅटच्या प्रत्येक फटक्याने देशभरात आनंदाची लाट उसळते, तोच सचिन आज खेळाच्या पलीकडे जाऊन माणुसकीचं अनोखं दर्शन घडवलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील अतिशय दुर्गम घराडी गावामध्ये स्नेहज्योती अंध विद्यालय कोकणातील एकमेव अंधशाळा आहे. आशाताई कामत आणि प्रतिभा सेनगुप्ता या दोन भगिनींनी अतोनात संघर्ष करून उभी केलेली ही शाळा अंध मुलींसाठी आशेचा किरण ठरली. मात्र मासिक पाळीच्या काळात या अंध मुलींना प्रचंड वेदना आणि गैरसोयींना सामोरं जावं लागत होते. अस्वच्छता, लाज आणि अडचणींमुळे त्यांचं जगणं कठीण झालं होतं. ही वेदना समजून घेत सचिन तेंडुलकर देवदूत बनून त्यांच्या मदतीला धावले. त्यांनी तब्बल 9 लाख रुपये किमतीची सॅनिटरी नॅपकिन बनवणारी मशीन शाळेला भेट दिली. आज या मशीनमुळे अंध मुली स्वतःच्या हातांनी नेहा प्रोडक्ट्स नावाने नैसर्गिक सुरक्षित नॅपकिन तयार करतायत. त्यामुळे त्यांचं आरोग्य जपलं जात असून त्यांना आत्मसन्मानाने जगण्याचा नवा मार्ग मिळालाय. सचिन यांच्या या कार्यामुळे सिद्ध झालंय की खरा देव फक्त खेळात नसतो, तो माणुसकीतही असतो. Bureau report, kokanvarta news, Ratnagiri.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.